आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जनता क्रांती दलाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
जय. विजय असो. विजय असो. नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या.
आज सातारा जिल्हा कार्यालयासमोर आम्ही जनता क्रांती दलाच्या माध्यमातून सुरक्षा रक्षक मंडळ सांगली व सातारा या दोन्ही आयुक्तांनी संगनमत करून जी जानेवारी डिसेंबरमध्ये चुकीच्या पद्धतीनं बेकायदेशीररित्या आणि पैसे, प्रचंड पैसे गोळा करून जी भरती केलेली आहे, ती बेकायदेशीर भरती जी आहे ती त्याला स्थगिती द्यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करावी, यासाठी आम्ही इथं उपोषणाला, ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. खरं तर सांगली कामगार आयुक्त मुजमल मुजावर व निरीक्षक नितीन सलगर या दोघांनी मिळून अतिशय आर्थिक प्रलोभनाला बळी पडून कवठे महांकाळ आणि सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर नियुक्त्या दिलेल्या आहेत. या नियुक्त्या स्थगित होणं गरजेचं आहे आणि 2018 आणि 19मध्ये ज्या सुरक्षा गार्डनी भरती प्रक्रियेचे सर्व निकष पूर्ण केले, ते निकष पूर्ण असणारे, पात्र असणारे उमेदवारांना तात्काळ नियुक्ती आदेश द्याव्यात, अन्यथा त्या काळामध्ये आम्ही तीव्र असं आंदोलन करणार आहोत.